नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या दोन दिवसामध्ये जी bmc ची एस सी लेवलची एक्झामिनेशन होती तर त्याच्यामधल्या पाच शिफ्टमध्ये ही एक्झामिनेशन घेण्यात आली. ओके, डेफिनेटली I B P S नी ही एक्झाम घेतल्यामुळे त्याची कुठली रिस्पॉन्स शीट तुम्हाला मिळणार नाही किंवा क्वेश्चन्स बाहेर येत नाहीत ऑप्शन सहित, आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी अडचण जाते की कशा पद्धतीने हा पर्टिक्युलर क्वेश्चन पेपर होता आणि काय पद्धतीने होता, कारण तो त्याच्यापुरता मर्यादित असतो. पण आपण विद्यार्थ्यांकडनं इनपुट घेतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं जे इनपुट मिळालं की त्याच्यानंतर एक कम्पॅरेटिव्ह सगळ्या शिफ्टचे विद्यार्थी असतात त्याच्यामध्ये, आणि मग त्यांचं जो ओपिनियन असतं त्याच्यानुसार आपण एक अनालिसिस करतो आणि ते घेऊन तुमच्या समोर येत असतो. ओके विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन प्रेस करा. तर ज्या काही पाच शिफ्ट होत्या तर त्या सगळ्या पाचही शिफ्टचं जर अनालिसिस करायचं झालं, आतापर्यंत तुम्ही बाकीच्याही व्हिडिओज नक्कीच बघितलेले असतील, तर एक जनरल जर अपिअरन्स बघितला तर त्याच्यामध्ये आपण डिफिकल्टी लेवलवरती बोलतो. ओके, कुठल्या प्रकारचा ट्रेंड आहे I B P एसचा, कारण आता येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी त्याचा फायदा होऊ शकतो, कुठल्या टॉपिकवरती जास्त वेटेज होतं आणि टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे कंटेंट्स कसे होते. ओके, कारण याच्यावरूनच आपल्याला येणाऱ्या जे एक्झामिनेशन आहे, mahatransco असेल किंवा सिडको एक्झाम असेल, तर ह्या विद्यार्थ्यांसाठी फायदा होणार आहे, कारण त्याही एक्झाम I B P S घेणार आहे, कंडक्ट करणार आहे. आता I B P एसचा मागचा पॅटर्न बघितला किंवा इतिहास जर बघितला तर नक्कीच आपल्याला माहिती आहे की बँकिंग आणि त्याच्यातही अप्पर लेवलच्या ज्या पोस्ट आहेत बँकिंग मधल्या, रिझनिंग त्या लेवलचं असतं, टाइम कन्झ्युमिंग असतं आणि जीएस जीकेचा थारा लागत नाही. ओके, तर बऱ्याच अंशी विद्यार्थी मित्रांचे वेगवेगळे ओपिनियन त्यांच्या त्यांच्या शिफ्टमध्ये आलेला आहे. तर या सेशनमध्ये आपण बघणार आहोत एससी bmc se चे जे एक्झामिनेशन आहे एक साधारणतः काय पर्टिक्युलर सिनारिओ तिथे होता. ओके, तर पाच शिफ्टमध्ये ही एक्झामिनेशन झाली, पाच वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. आता बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी जे डिप्लोमा लेवलचे होते ते तिथे पात्र नव्हते, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी होती आणि काही विद्यार्थी इंटेन्शनली एससी लेवलला गेले नाहीत किंवा गेलेत पण तेवढ्या त्यांनी सिरियसली ती एक्झाम दिली नाही. ओके, तर तेरा मेला दोन शिफ्ट होत्या आणि चौदा मेला ज्या तीन शिफ्ट होत्या, यावरनं आपल्याला लक्षात येईल की दोनशे तेहतीस जागांसाठीची जी एक्झामिनेशन होती याच्यामध्ये बऱ्यापैकी टेक्निकल सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या त्यांच्या शिफ्टला इझी लेवलचं आलं, इझी लेवलचं का आलं किंवा इझी लेवलचं का वाटलं याच्या मागचं कारण पण समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. बऱ्याचशा एक्झामिनेशन आतापर्यंत आपण देत आलेलो आहे, आपण रिपिटेटिव्ह त्याच्यावरती काम करतोय, त्या कंटेंटवरती काम करतोय आणि ज्या चुका अगोदरच्या एक्झामिनेशन मध्ये झाल्या त्या चुका आपण आता रेक्टिफाय करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामुळे अनटच असा कुठला पर्टिक्युलर पार्ट, सेक्शन किंवा सिलेबस मधला एखादा पॉइंट हा राहिलेला नाही. त्याच्यामुळे प्रत्येक पार्टला तुम्ही कधी ना कधीतरी टच केलेला आहे, त्याची माहिती घेतलेली आहे, त्याच्यावरती एमसीक्यू सॉल्व्ह केलेले आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी अभ्यास झाल्यामुळे तुम्हाला हा जो टेक्निकलचा पार्ट आहे हा इझी गेलेला आहे bmc मधल्या सगळ्या शिफ्ट मधला. तर इझी टू मॉडरेट लेवलला म्हणूया. पण तुम्हाला जर बघायचं झालं तर स्पेसिफिकली जे टेक्निकल क्वेश्चन होते त्याच्यामध्ये मग तुमचं सीपीएम पर्ट असेल किंवा इव्हन दो न्यूमेरिकल सुद्धा त्याच्यामध्ये आले स्ट्रक्चरशी रिलेटेड, तर डेफिनेटली त्या अनुषंगाने हे जे पेपर आहे, फक्त काय झालं की तुमची प्रॅक्टिस खूप जास्त होती मागच्या येणाऱ्या दिवसांमध्ये. ओके, फक्त काहीच विद्यार्थी असेल की ज्यांची पहिली एक्झामिनेशन असेल, पण मॅक्सिमम विद्यार्थी ज्यांनी bmc se exam दिली त्यांनी खूप सारे एक्झामिनेशन याच्या अगोदर दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना प्रॅक्टिसमुळे, ओके, प्रॅक्टिसमुळे हा पर्टिक्युलर पेपर जो तो सोपा वाटला आणि होता तो. ओके, याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर बेसिकली खूप सारे पर्टिक्युलर टॉपिक्स असे आहेत की जे टॉपिक्स वरती रिपिटेटिव्ह क्वेश्चन्स आहेत. ओके, तर लक्षात घ्या इथे जे क्वेश्चन्स आले होते बघा, stone use in foundation specifically, C two S percentage, humidity, truss joint interest force, web plate resist, minimum thickness in single lacking, वेगवेगळ्या सब्जेक्ट टॉपिक मधले जे सब क्वेश्चन्स आहेत, ओके, त्याच्यामधले खूप सारे पर्टिक्युलर क्वेश्चन्स याच्यामध्ये आलेले होते. मग ते मेजनरी असेल किंवा सीपीएम पर्ट मधले क्वेश्चन्स असतील तर हे खूप सारे क्वेश्चन्स याच्यामध्ये आलेले आहेत. मटेरियल मधले असतील, for example suppose percentage of steel in slab for mild steel स्ट्रक्चरशी related, okay, सर्वेशी related questions आले होते बघा, जीआयएस बेस वगैरे काही काही पर्टिक्युलर ज्याला काय म्हणतो आपण की शिफ्ट मध्ये आले होते. तर definitely latest trend, latest technology मधले क्वेश्चन्स याच्याही पुढे येऊ शकतात, त्याच्यावरती तुम्हाला फोकस करायला पाहिजे. Survey use in plane table, slope correction, sorry numericals, okay, contour hill, then microwave E D M account, sum of the specific distribution factor, असे व्हेरायटी ऑफ टॉपिक आणि सब टॉपिक हे याच्यामध्ये आलेले होते. मग ते तुमचे मेकॅनिक्स असेल, सिटी असेल किंवा बाकीचे स्ट्रक्चरचे सब्जेक्ट असेल. ओके, तर खूप सारे पर्टिक्युलर क्वेश्चन जे आहेत याच्यामध्ये आले होते. Isotropic property, stress strain curve, okay, आता ज्या पर्टिक्युलर स्ट्रेस स्ट्रेन कर्व वरती मॅक्सिमम क्वेश्चन्स हे विचारले जातात त्याच्यावरचे जे व्हेरियस पॉइंट्स आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड इथे डिक्रीज पॉइंटशी रिलेटेड क्वेश्चन हा आला होता. Okay, stress due to self weight असेल, टॉर्शन न्यूमेरिकल्स त्याच्यावरती विचारले गेले होते, प्रीफिक्स कंडिशन त्याच्यावरती न्यूमेरिकल विचारले गेले, स्ट्रेन एनर्जी स्टोअर्ड, ओके, त्याच्या व्यतिरिक्त पर्टिक्युलर वेगवेगळ्या variety of values, equilibrium, super elevation, comfort condition specifically, तर सगळे जे सब टॉपिक्स आहेत याच्यावरती क्वेश्चन आलेले होते. ते बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहिती आहे आणि हे जे क्वेश्चन्स आहेत हे सर्क्युलेट झाले, त्याच्यामुळे सब टॉपिक्स वरती कुठले क्वेश्चन्स आलेत याच्यावरती जास्त वेळ न घालवता बेसिकली एवढं लक्षात घ्या की प्रत्येक टॉपिक वरती इक्वली हे वेटेजनी क्वेश्चन्स आले होते. याच्यामध्ये खूप सारे क्वेश्चन्स आहेत बघा, काही मेमरी बेस्ड क्वेश्चन जे आहेत त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर shear force, change sign, point of particular contraflexual, त्याच्या व्यतिरिक्त कंटूर इंटरव्हल असेल, noise pollution measured by specific particular which part, okay, disposal of waste. तर प्रत्येक जे सब टॉपिक्स आहेत याच्यामध्ये मेमरी बेस्ड म्हणजे ज्या पर्टिक्युलर पॉइंट्स किंवा सब टॉपिक हे रिमेंबर लेवलला जातं. आपण एकदा वाचलं की ते आपल्याला इझिली लक्षात येतं. तर याच्यावरती खूप सारे क्वेश्चन्स हे जे आहेत हे याच्यामध्ये आलेले होते. ओके, काही कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन सुद्धा आलेले होते आणि त्याच्यावरती रिलेटेड काही पर्टिक्युलर पार्ट, इव्हन दो सर्वेवरती वगैरे बघा, स्ट्रक्चरवरती न्यूमेरिकल हे आले होते. कॅल्क्युलेटरचा पार्ट होता, त्यांनी अलो केलं होतं. तर डेफिनेटली आपण आपल्या अगोदरच्याही व्हिडिओजमध्ये सांगितलेलं होतं की न्यूमेरिकल येणार आणि त्या अनुषंगाने त्या पर्टिक्युलर पार्टमध्ये न्यूमेरिकल हे आले होते. तसेच काही मेमरी बेस्ड क्वेश्चन बघा, door to door collection of waste त्याचे टाईप विचारलं होतं, सेकंडरी ट्रीटमेंट, त्यानंतर खोसला कोएफिशियंट, तर याच्याशी रिलेटेड जे मेमरी बेस्ड क्वेश्चन होते याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं. काही I S कोडशी रिलेटेड क्वेश्चन्स होते, ठीक आहे. आणि तसेच हे खूप सारे मेमरी बेस्ड क्वेश्चन, आता हे क्वेश्चन सगळीकडे ज्याला म्हणतो आपण पर्क्युलेट सुद्धा झालेले आहेत आणि तुम्ही त्याचे आन्सर सुद्धा मेन्शन केलेले आहेत. पण बऱ्यापैकी जर टेक्निकली बघितलं तर मी तुम्हाला जे सुरुवातीला सांगितलं की आपण आतापर्यंत खूप सारे एक्झाम दिल्यात, त्याच्यामुळे अनटच असा पार्ट राहिलेला नाही, आपण त्याच्यावरती वारंवार रिव्हिजन करतोय, एमसीक्यू सॉल्व्ह करतोय. त्यामुळे जे काही पर्टिक्युलर याच्यामध्ये बेसिक ज्याला म्हणतो आपण की बेसिक जो पार्ट होता की टोटल जे काही एमसीक्यू असेल या एमसीक्यू मधले जर टेक्निकल बेस बघितले आपण तर टेक्निकल इझी टू मॉडरेट का वाटला, तर लक्षात घ्या याच्यामध्ये खूप सारे एमसीक्यू जे आहेत ते तुम्ही प्रॅक्टिस केलेली होती. ओके, आणि राहिलाय प्रश्न नॉन टेक्निकलचा, तर नॉन टेक्निकल मध्ये जो ट्रेंड आहे कशाचा, तर तुमच्या आयबीपीएसचा, तर रिझनिंग हे खूप हायर लेवलला विचारतात, टाइम कन्झ्युमिंग विचारतात, त्याच्यामुळे इथे तुमचा वेळ हा जातोच जातो. आणि राहिला यावेळेचा प्रश्न जीएस जीकेचा, तर मॅक्सिमम विद्यार्थ्यांसोबत जेव्हा डिस्कशन झालं तर याची हवाच आपल्याला लागली नाही. बऱ्यापैकी आपला जजमेंट हा चुकला की स्पेसिफिकली आपण काही फोकस एरियावरती काम केलं, इव्हन दो आम्ही सुद्धा त्याच्यावरती काही जेव्हा व्हिडिओज केलेत तर रेस्ट्रिक्शन्स येत होते त्याच्यामध्ये, आणि तिथे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना इथे जीएस जीके मुळे प्रॉब्लेम हा आला. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की not difficulty sir, difficult sir, but it is a too difficult or too difficult, हे बऱ्यापैकी डिफिकल्ट लेवल त्याच्यामध्ये होती. ओके, तर टेक्निकलचे क्वेश्चन तर बऱ्यापैकी स्ट्रक्चर असेल, सीपीएम पट असेल किंवा सर्वे असेल किंवा तुमचं कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी असेल, ओके, किंवा मटेरियल असेल, तर याच्यावरती चालून गेलेत आणि तुम्हाला आलेत. पण जो नॉन टेक्निकलचा पार्ट होता त्याच्यावरती प्रॉब्लेम आले. आता फॉर एक्झाम्पल जीएस जीके चे एक्झाम्पल्स बघा, ओपेक न्यू मेंबर, F B I chairman name, Mumbai budget, geography याच्यावरती साधारणतः पाच ते सहा क्वेश्चन्स आलेत. साहित्य अकॅडमी अवॉर्ड, आता आपण जे सेशन घेतलं होतं त्याच्यामध्ये बघा अवॉर्ड्स बद्दल बोललो होतो, कारण अगोदरच्या ज्या जेई लेवलच्या एक्झाम झाल्या त्याच्यामध्ये अवॉर्ड, पद्मभूषण वगैरे पद्मविभूषण विचारलं होतं. ओके, तर chest host country, B M C chief auditor name. आता आपण कशामध्ये गेलो तर डेफिनेटली आपण तिथले जे काही पर्टिक्युलर आयुक्त असेल, कमिशनर असेल किंवा मेयर असेल, शेवटच्या मेयर याच्यावर गेलो आणि त्यांनी विचारताना एक कॉम्प्लिकेटेड पार्ट विचारला ज्याच्यावरती बऱ्यापैकी आपलं फोकस जात नाही. ओके, करंट अफेअर सुद्धा लक्षात घेण्यासारखं होतं. तर शेवटच्या तीन महिन्यामधलं करंट अफेअर आलं होतं, काही इम्पॉर्टंट डेज आले होते आणि या सगळ्या प्रकारामध्ये काही शिफ्टमध्ये नाही निदान bmc चे काही क्वेश्चन्स होते, काही शिफ्टमध्ये bmc चे क्वेश्चन नव्हते. जिथे ते नव्हते तिथे करंटचा मारा जास्त झाला आणि तिथे बऱ्यापैकी आपल्याला ती हवा लागली नाही. तर जीएस जी के हा डिफिकल्ट आणि मच मोर डिफिकल्ट या लेवलला जाऊ शकतो. राहिलाय प्रश्न नॉन टेक्निकल मधला रिझनिंगचा, तर याच्यामध्ये सिटिंग अरेंजमेंट, ओके, सिलोजिझम असेल, पझल असेल किंवा इनइक्वॅलिटी असेल, कोडिंग डिकोडिंग असेल, डिस्टन्स अँड डिरेक्शन्स असतील, हे टॉपिक वाटताना कॉमन टॉपिक वाटतात, क्वेश्चन सुद्धा बऱ्यापैकी बघितल्यासारखे वाटतात, असे क्वेश्चन आले होते. पण ते सगळे क्वेश्चन जे होते हे टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन होते. ओके, त्याच्यामध्ये वेळ गेला आणि बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांनी तिथे तो ट्रॅप जो आहे तो लक्षात आला नाही. या प्रकारचे क्वेश्चन्स होते. तर एक ओव्हरऑल रिव्ह्यू जर आपण बघितला तर जसं मी आता सांगितलं की टेक्निकल हा जो पार्ट होता हा इझीच पार्ट होता. आता काही विद्यार्थी असे आहेत की जे म्हणतात की सर न्यूमेरिकल वगैरे होते आणि ते हँडलिंगला थोडासा इश्यू झाला, तर एक easy to moderate, but this is nothing but the specific we can say that crystal clear part की इझी लेवल तर होतीच होती त्याच्यामध्ये. ओके, राहिलाय प्रश्न की जे मॉडरेट लेवलला गेले तर ते मॉडरेट लेवलला कशामुळे गेलेत, तर साधारणतः न्यूमेरिकल्स आलेत. बऱ्याचशा शिफ्टमध्ये न्यूमेरिकलची संख्या सहा ते सात पर्यंत सुद्धा होती. तर इथे काही पर्टिक्युलर पार्ट विद्यार्थ्यांना जमला नाही आणि ते मॉडरेट लेवलला गेले, टेक्निकल बद्दल बोलतोय. त्याच्या शिवाय स्टेटमेंट बेस काही क्वेश्चन्स होते. आता स्टेटमेंट बेस क्वेश्चन हँडल करताना बऱ्यापैकी आपल्याला अवेअरनेस पाहिजे की नेमका त्याचा मिनिंग काय होतो आणि कशा पद्धतीने त्याला टॅकल करायचं. राहिलाय प्रश्न कन्सेप्च्युअल बेस क्वेश्चनचा त्याच्यामध्ये आला होता आणि त्याच्यामुळे आपण हे परत मी तेच सांगतोय की आपण खूप चांगली प्रॅक्टिस केलेली आहे मागच्या काही दिवसांमध्ये आणि त्याच्यामुळे हे सगळं आपल्याला इझी मध्ये गेलं आणि काही विद्यार्थ्यांना ते मॉडरेट लेवलला गेलं. राहिलाय प्रश्न नॉन टेक्निकलचा, तर जसं मी सांगितलं रिझनिंग हा जो पार्ट होता टाइम कन्झ्युमिंग होता, त्याच्यामुळे येत जरी असेल तर तिथे टाइमचं रेस्ट्रिक्शन होतं, निगेटिव्ह मार्किंग मुळे रिस्क पण होती <coughs> सॉरी.
आणि राहिलाय प्रश्न जीएस जीकेचा, तर खरंच विद्यार्थी मित्रांनो, ओके, कितीही चांगला पर्टिक्युलर एखादा प्रोफेसर असेल किंवा असोसिएट एखादा विद्यार्थी असेल, ॲस्पिरंट असेल, तर त्याला सुद्धा ते चांगलं जमलं नाही. हा, काही विद्यार्थ्यांचं जर पर्टिक्युलर काही टॉपिक्स वाचण्यात आले आणि नेमकं तेच क्वेश्चन आले तर त्या विद्यार्थ्यांचा मात्र इथे फायदा झाला. तर नॉन टेक्निकलमध्ये टाइम कन्झ्युमिंग आणि जीएस जीकेच्या प्रॉब्लेममुळे डिफिकल्टी लेवल खूप हाय होती. ओके, आयबीपीएस एक्झाम पॅटर्नचा अनालिसिस लक्षात ठेवा, कारण ते तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी सुद्धा उपयोगी येणार आहे. तर यांचं एक साधारणतः इक्वल सब्जेक्ट वेटेजचा पार्ट असतो. स्ट्रक्चरचे विषय विचारतातच विचारतात, न्यूमेरिकलही विचारतात, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन त्याच्यामध्ये असतात आणि न्यूमेरिकल क्वेश्चन सुद्धा असतात. बेसिकली असंही नाही की स्ट्रक्चर बेसच, काही पर्टिक्युलर वेगळ्या टॉपिकवरती सुद्धा ते विचारतात आणि कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन तर असतातच असतात. याचा फायदा तुम्हाला होणार आहे mahatransco आणि ज्या काही येणाऱ्या भविष्यातल्या एक्झाम सिडको असेल याच्यासाठी. ओके, एस सी लेवलची एक्झामिनेशन होती, त्याच्यामुळे डेफिनेटली टेक्निकली एक लेवल होती इंजिनिअरिंगची. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाचा आणि तुम्हाला नेहमी पडणारा प्रश्न, सर कट ऑफ काय लागेल? विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ साठी काही महत्वाच्या गोष्टी जेव्हा आपण डिस्कस करत असतो तर ह्याही गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात की कट ऑफ नेमका कशा कशावरती बेस्ड करतो. तर डेफिनेटली पेपरची डिफिकल्टी लेवल आहे. ओके, दुसरी गोष्ट नंबर ऑफ शिफ्ट सुद्धा आहे, कारण नॉर्मलायझेशन मध्ये येतं नंबर ऑफ शिफ्ट. आता इथे शिफ्ट कमी असल्यामुळे बऱ्यापैकी तो एकदम ड्रास्टिक चेंज होण्याचे चान्सेस कमी आहेत. वॅकन्सी ज्या आहेत दोनशे तेहतीस वॅकन्सी होत्या बघा, टू थर्टी थ्री, आणि त्याच्यामध्ये जर आपण सर्वसाधारण बघितल्या आणि ओपन जनरल बघितल्या तर ह्या फिफ्टी ज्या होत्या त्या होत्या, म्हणजे टॉप पन्नास जे विद्यार्थी असतील तर डेफिनेटली ते विद्यार्थी याच्यामध्ये असतील. इथे निगेटिव्ह मार्किंग हा एक फॅक्टर होता, निगेटिव्ह मार्किंग, त्याच्यामुळे हे कुठे रेस्ट्रिक्शन्स तुम्हाला येऊ शकतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये जर आपण बघितलं तर एक साधारणतः नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे मार्क आणि फायनल नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे, कारण नॉर्मलायझेशन पाच शिफ्टमध्ये होणार आहे आणि डिफिकल्टी लेवल बऱ्यापैकी सगळ्या विद्यार्थ्यांच्या बोलण्यातनं लक्षात आली असेल की जीएस जीके हा सगळीकडेच डिफिकल्ट होतात आणि टेक्निकल इझी होता, त्याच्यामुळे असे ड्रास्टिक चेंज होण्याचे चान्सेस तसे आम्हाला कमी वाटतात, मला तरी इंडिव्हिज्युअल कमी वाटतात. ओके, आता राहिलाय जो प्रश्न तो म्हणजे नंबर ऑफ वॅकन्सीशी संबंधित. आपण फक्त ओपन बद्दल बोलूया. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जो कट ऑफ आहे, ओके, हा एक नुसता आकडा नाही की बाबा ही रेंज आहे आणि याच्यामध्ये लागू शकतो आणि आपण एखादं सांगून टाकलं काहीतरी आणि नंतर झालं, नाही. इथे बऱ्याच गोष्टी त्या पर्टिक्युलर पार्टला अफेक्ट करत असतात आणि त्याच्यावरनं तो येत असतो. एक साधारणतः आतापर्यंत ज्या एक्झाम झाल्यात निगेटिव्ह मार्किंग नव्हती, निगेटिव्ह मार्किंग नसेल तर तिथे मुलांचा जो अप्रोच असतो तो हंड्रेड पर्सेंट अटेम्प्टचा असतो आणि इथे हंड्रेड पर्सेंट अटेम्प्टचा तो नसतो, त्याच्यामुळे काहीतरी एक रेस्ट्रिक्शन सुद्धा येऊ शकतात. तर मला ओपनसाठी मी बोलतोय, एक साधारणतः sixty seven to seventy two ही एक रेंज आहे, टॉलरन्स आहे, त्याला प्लस मायनस म्हणा तुम्ही की अजून काही म्हणा, पण या रेंजमध्ये हा कट ऑफ लागण्याचे चान्सेस आहेत. कारण जे विद्यार्थी आतापर्यंत सतत एक्झाम देत होते, काही विद्यार्थ्यांनी पोस्ट सुद्धा काढल्या, त्याही विद्यार्थ्यांनी इथे पर्टिक्युलर एक्झाम दिली, कारण bmc se याच्यासाठी काही फोकस विद्यार्थी आहेत आणि टॉपचे जे पन्नास विद्यार्थी असेल त्यांनी तर चांगला अभ्यास केलाच असेल. टाइम कन्झ्युमिंग असेल तर असे काही स्मार्ट विद्यार्थी आहेत की ज्यांनी रिझनिंगमध्ये पहिल्या स्कॅनमध्ये ट्रॅप शोधले की बाबा रे ह्याला मी सोडवू शकतो पण याला वेळ लागेल, आणि तो क्वेश्चन त्यांनी स्किप केला आणि नंतर ट्राय केला ज्यावेळेस त्याला वेळ मिळाला त्यावेळेस. तर असे जे स्मार्ट विद्यार्थी आहेत, त्याच्या व्यतिरिक्त जी एस जी के, आता मी मगा जसं सांगितलं की काही विद्यार्थी असे असू शकतात की त्यांच्या वाचनात ते होतं, त्यांचा फील्ड ऑफ इंटरेस्टच तो आहे आणि त्यांच्या वाचनात होतं नेमकं तेच काही किंवा रिलेव्हंट क्वेश्चन त्याच्यामध्ये आले, अशा विद्यार्थ्यांना तिथे मार्क्स मिळू शकतात आणि ते कीवर्ड किंवा की पॉईंट ठरू शकतो तुमच्या पर्टिक्युलर कट ऑफचा. ते एक साधारणतः sixty seven to seventy two पर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो, कारण टॉपचे विद्यार्थी एक साधारणतः त्या लेवलला पर्टिक्युलर ऑक्युपाय करतातच करतात आणि त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येऊ शकतं. बट वेट की त्याला काही जास्त वेळ नाही, एक साधारणतः जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये वगैरे एक साधारणतः रिझल्ट येऊनही जाईल, तर तोपर्यंत फक्त वेट करायचा आहे. असं नाही की एखादा स्पेसिफिक पर्टिक्युलर एक आकडा सांगून द्यायचा आणि तो बसला तर बसला, असं नाही, त्याच्यामध्येही बाकीच्या गोष्टी ह्या असतातच असतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो वेट करूया. तुम्हाला जर येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी तयारी करायची असेल, एमजेपी असेल, एनएमसी असेल, डब्ल्यू आर डी असेल, जेई लेवलची, तर तुम्ही ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता. आणि सिडकोची जी एक्झामची तयारी करतायत तर हजार क्वेश्चन फक्त वन नाईन्टी नाईन मध्ये ही बॅच तुम्ही नक्की घ्या. Seven double eight seven eight one one four one one याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर तुम्ही आमच्या मानकरवाडा, पत्रे मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे व्हिजिट करू शकता. नाशिकला असेल तर आपल्या अशोक स्तंभच्या ज्या पर्टिक्युलर कॅम्पस आहे इन्फिनिटी अकॅडमीचा उपाध्ये बिल्डिंगमध्ये, तर तिथे तुम्ही जाऊ शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपला जो पर्टिक्युलर ॲप आहे तो ॲप डाउनलोड करा. खूप सारे फीचर्स त्याच्यामध्ये नवीन ॲड ऑन केलेले आहेत, फ्री टेस्ट सिरीज आहेत, फ्री स्पेसिफिक कंटेंट्स आहेत, पीडीएफ आहेत. ओके, तर हा ॲप नक्की डाउनलोड करा आणि नॉन टेक्निकलसाठी स्पर्धा परीक्षेचा ॲप सुद्धा डाउनलोड करा. आणि सगळे टेलिग्राम चॅनल वेगवेगळे आहे, बायफर्केट केलेले आहेत. ओके, इंजिनिअरिंगसाठी वेगळा, मेकॅनिकलसाठी वेगळा, इलेक्ट्रिकलसाठी वेगळा, तुमच्या मित्रांनाही सांगा. नॉन टेक्निकलसाठी स्पर्धा परीक्षा आहे, ओके, पोलीस भरती असेल किंवा बाकीचे जनरल कॅटेगरीचे एक्झामिनेशन असतील, या दोन ठिकाणी तुम्ही डायरेक्टली व्हिजिट देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि जर हे सेशन तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या पाच मित्रांना नक्की याची लिंक शेअर करा. ओके, तर wait for the rest and thank you so much.